स्वातंत्र्य, समता, न्याय आणि बंधुत्व ही मूल्य लोकशाहीचे आधारस्तंभ आहेत, असं प्रतिपादन राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु यांनी केलं. ते आज नवी दिल्लीत विज्ञान भवन इथं जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त आयोजित विशेष कार्यक्रमात बोलत होत्या. दारिद्र्य निर्मूलनासाठी भारत सरकारनं अनेक प्रभावी उपाययोजना करून गरिबांच्या मानवाधिकारांचं रक्षण केलं आहे. याबाबतीत भारत जगात एक आदर्श उदाहरण ठरलं आहे, असंही त्या म्हणाल्या. सरकार प्रत्येक नागरिकांसाठी निवास, स्वच्छ पेयजल, उत्तम स्वच्छता, वीज आणि आर्थिक आरोग्य आणि शिक्षण सेवेसह अनेक सामाजिक, आर्थिक आणि सांस्कृतिक अधिकारांची हमी देतं, असं त्यांनी सांगितलं. मूलभूत गरजांना अधिकाराच्या स्वरूपात पाहणंही कौतुकास्पद असल्याचं त्या यावेळी म्हणाल्या.
सरकार सभी के लिए आवास, स्वच्छ पेयजल, बेहतर स्वच्छता, बिजली, रसोई गैस और वित्तीय सेवाओं से लेकर स्वास्थ्य सेवा और शिक्षा तक कई सामाजिक, आर्थिक और सांस्कृतिक अधिकारों की गारंटी भी देती है। यह उल्लेखनीय है कि बुनियादी आवश्यकताओं के प्रावधान को अधिकारियों के रूप में देखा जाता है। इस नई सोच का एक बेहतरीन उदाहरण है स्वच्छ भारत मिशन, जो स्वच्छता को एक बुनियादी अधिकार के रूप में मैं देखता हूँ। इस वर्ष 19 नवंबर को विश्व शौचालय दिवस पर भारत ने एक अभियान शुरू किया, हमारा शौचालय हमारा सम्मान।
नव्या युगात सायबर गुन्हेगारी आणि हवामान बदल मानवाधिकारांना धोका निर्माण करणारी संकटं ठरली आहेत, असं मत त्यांनी व्यक्त केलं. डीप फेक, गोपनीय माहितीच्या आधारावर शोषण तसंच गैरसमज पसरवणं अशा नव्या संकटांचा सामना दुर्बल घटकांना करावा लागतो, तसंच हवामान बदलाचा फटकाही दुर्बलांना बसतो, असं राष्ट्रपती म्हणाल्या. हमारा शौचालय हमारा सन्मान या मोहिमेचा समारोपही आज करण्यात आला. संयुक्त राष्ट्रसंघानं मानवाधिकारांची घोषणा केल्यानंतर मानवाधिकारांबाबत जाणीव जागृती करण्यासाठी 1950 पासून दरवर्षी 10 डिसेंबरला हा दिवस साजरा केला जातो.